नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये तेवीस डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर गुजरात जायंट संघाने तेलुगू टायटन संघावर एकतीस अठ्ठावीस असा अवघ्या तीन गुणांनी विजय मिळवला. गुजरात जायंट संघाकडून प्रतीक दहिया अकरा रेड पॉईंट, गुमान सिंग पाच रेड पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर तेलुगू टायटन संघाकडून विजय मलिक चौदा रेड आणि एक टॅकल पॉईंट, आशिष नरवाल सात रेड पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. पहिल्या सामन्यामध्ये प्रतीक हा Dream Eleven Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच सोमबीर हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये हरियाणा स्टीलर्स संघाने आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर जयपूर पिंक पॅन्थर संघावर त्रेचाळीस तीस असा तेरा गुणांनी दणदणीत विजय मिळवला. हरियाणा स्टीलर्स संघाकडून शिवम पटारे अकरा रेड पॉईंट, विनय अकरा रेड पॉईंट यांनी आपल्या जबरदस्त खेळाच्या जोरावर आपल्या संघाला एक मोठा विजय मिळवून दिला. तर जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून अर्जुन देशवाल पंधरा रेड पॉईंट, लकी शर्मा तीन टॅकल पॉईंट यांनी आपल्या खेळाच्या जोरावर सामन्यात चांगली रंगत आणण्याचा प्रयत्न केला, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाही. दुसऱ्या सामन्यामध्ये शिवम पटारे हा Dream Eleven Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर शार्दलू हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच या आठवड्यामध्ये अयान हा H P Racer Generation six Super Red of the Week या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर संजीव बालियान सर हे Mother Dairy Super Coach of the Week या पुरस्काराचे मानकरी ठरले. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आपल्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.